तहसील कार्यालय नेर, जिल्हा यवतमाळ. नेर तालुक्यातला शेतकरी थेट तहसीलदार साहेबाच्या दालनात कोंब फुटलेले सोयाबीनचे झाडं, म्हणजे धान्या शेंगामध्ये कोंब फुटले आणि कपाशीच्या बोंड्या सडलेले झाडं घेऊन थेट तहसीलदार साहेबाच्या दालनात नेर तालुक्यातला शेतकरी पोचलेला आहे. आणि सोबतच आहेत नेर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विनायकराव भेंडे, तसेच सोबत आहेत प्रहारचे तालुका अध्यक्ष गौरवभाऊ नायकर. आणि निवेदन देण्यासाठी जरी पोहोचले असते तर खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी डायरेक्ट दालनातनी धडकलेला आहे आणि आपलं म्हणणं मांडते आहे.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आप्पा, आपला शेतकरी मित्रांनो. आज नेर तालुका नेर नेर तालुक्याचा संपूर्ण शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी तहसील कार्यालय नेर, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी डायरेक्ट तहसीलदार साहेबाच्या दालनात येऊन धडकलेला आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांनी सोयाबीनचे झाडं सडलेल्या, पराठीच्या बोंडाचे झाडं सुद्धा आणले आणि शेंगा सुद्धा कुबीरलेले झाडं या ठिकाणी आणलेले आहे. या ठिकाणी बरेचसे शेतकरी आक्रोश या ठिकाणी करत आले. फक्त निवेदन होतं, अजूनही आंदोलनाला किंवा मोर्चाला सुरुवात झालेली नाही. आज नियोद निवेदन देण्यासाठी फक्त या ठिकाणी आले. आपल्यासोबत आहेत नेर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विनायकरावजी भेंडे. आपण त्यांना काही थोडक्यात मी काही विचारणार. तर विनायकराव भाऊ, आजचं तुम्ही निवेदन दिलं, सगळीकडे पाहता संपूर्ण महाराष्ट्रभर पूरस्थिती भयानक आहे. घरात पाणी आहे, दारात पाणी आहे, जमिनी खरडून कापून कापून चाललेल्या आपण व्हिडिओद्वारे पाहतोय. त्यासाठी गव्हर्नमेंटनं काय ते पॅकेज सुद्धा जाहीर केलेलं आहे, त्याच्यामधून त्यांना आठ साडेआठ हजार जे काही असेल मला परफेक्ट माहित नाही, पण आपल्या इकडे ती पूरस्थिती नाही आहे. पूरस्थिती नसून फक्त आता आपली परिस्थिती काय आहे, सततच्या पावसानं कोंब फुटलेले आहेत आणि पराठीचे बोंड हे काळे पडत सडत आले. तर तुमचे आता इथून पुढचं जे आज निवेदन दिलं याच्यानंतरचा तुमचं पाऊल काय?
नेर तालुक्यात सततधार पाऊस सुरू आहे आणि या अतिपावसामुळे सोयाबीनचं अतोनात नुकसान झालेलं आहे. झाडावरच शेंगातच कोंब कोंब फुटत आहे. तसेच एक कपाशीचं पीक आहे, त्याला पावसामुळे जे खालच्या बोंड्या या सगळ्या सडून राहिलेल्या आहेत. आणि पहिलेच पहिल्यांदाच शेतकरी वर्ग जो आहे हा पहिलेच म्हणजे खचलेला आहे आणि आत्महत्याग्रस्त आपला जिल्हा आहे, आर्थिक परिस्थितीतून पूर्ण खचून गेलेला आहे. अशा परिस्थितीत असं संकट निसर्गाकडून येणं यावेळेस सरकार मायबाप सरकार मायबाप सरकारनं शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. आता आज जे निवेदन आपण दिलं या निवेदनात आपण सर सरसकट शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या खिशात पैसे गेले पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत शासनानं शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. तर सरसकट पन्नास हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत शासनाने केली पाहिजे आणि जी कर्जमाफी आहे कर संपूर्ण कर्जमाफी केली पाहिजे. ह्या मागण्या हे मुख्य मागण्या आहे आणि इतर मागण्या त्यासोबत आहेत आपल्या या निवेदनात दिलेल्या. हे सरकारनं लक्ष देऊन ह्या मागण्या आपल्या पूर्ण केल्या पाहिजे, शेतकऱ्यांना आधार दिला पाहिजे दिला पाहिजे. आणि जर शासनानं याकडे लक्ष दिलं नाही किंवा शेतकऱ्यांना मदत केली नाही तर आम्ही आज फक्त निवेदन दिलेलं आहे. याच्या नंतरचा जर पुढचा हे आमचा टप्पा होईल तर आम्ही तीव्र स्वरूपात मोठ्या प्रमाणात एक आम्ही मोर्चा घेऊ, एक आंदोलन उभं करू.
निश्चितच संपूर्ण महाराष्ट्रात ज्या काही मागण्या आहे कर्जमाफीच्या संदर्भात असो किंवा हेक्टरी पन्नास हजार रुपये जे पंजाबमध्ये शेतकऱ्यांना मदत झाली त्या प्रकारची मागणी असो, निश्चितच संपूर्ण महाराष्ट्रासहित नेरमध्ये या तहसील कार्यालयाच्या प्रांगणात या ठिकाणी मागणी शेतकऱ्याची तालुक्यातले आपल्यासोबत प्रहार प्रहारचे तालुका अध्यक्ष गौरवभाऊ नायकर सुद्धा आलेले आहेत. खास करून इथचं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो, वैशिष्ट्य हे आहे की प्रत्येक पक्ष आपापल्या हिशोबानं शेतकऱ्यासाठी उतरतो, पण इथचं एक वैशिष्ट्य नेरमधलं असं पाहायला आपल्याला भेटतं की प्रहारचे कार्यकर्ते असो की काँग्रेसचे कार्यकर्ते असो किंवा अन्य पक्षाचे कार्यकर्ते असो, ते कुठल्याही पक्षाचा इथं या ठिकाणी अजेंडा न राबवता संपूर्ण शेतकरी शेतकरी म्हणून या ठिकाणी डायरेक्ट तहसीलदाराच्या दालनात आलेले आहे. तर आपण गौरव भाऊला एकच विचारणार, गौरव भाऊ, तुमच्या जे बच्चूभाऊ कडू तुमचे नेते आहेत प्रहारचे, त्यांचं जे मोजरीपासूनचं आंदोलन असो की आजच्या आजच्या तारखेतलं विदर्भातले दौरे असो, संपूर्ण हे रान उठवत आहे शेतकऱ्यासाठी. तरी आज तुम्ही सोबतच काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि शेतकरी म्हणून सर्व एकत्र आले, इथून पुढे तुमचा काय असा पवित्रा राहील जर सरकार मानलं नाही तर?
सरकार जर मानलं नाही तर आज जसा आज शेतकरी सगळ्या पक्षाचा एकत्र आलाय, तशाच सगळ्या आज कुठल्या पक्षात विभागता शेतकरी म्हणून एकत्र येऊन येणाऱ्या काळात बच्चू भाऊंचं अठ्ठावीस ऑक्टोबरला नागपूर येथे भव्य असा मोर्चा असणार आहे. त्या मोर्चासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र आणि एकजूट व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि आज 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 निवेदन शेतकऱ्यांनी तालुक्यातील घेऊन येताना आज सोयाबीनचे पराठीचे आज बोंड घेऊन आले. आज आज जे शेतकऱ्यांनी जे आक्रोश तहसीलदारासमोर मांडला हे पाहण्यासारखा होता. आज कुठलीही पंचनामा करता पंचनामा करता आज सरसकट सगळ्यांना या दुष्काळी मदत आणि संपूर्ण कर्जमाफी या सरकारनं केली पाहिजे अशी मागणी घेऊन आम्ही आज तहसीलदाराकडे आलो आहे.
एकंदरीत सर्वच तालुक्यातलं सर्वच एकंदरीत नुकसान पाहून कुठलीही पंचनाम्याची प्रोसिजर न करता सरकारने शेतकऱ्याला सरसगट मदत मदत ही हेक्टरी पन्नास हजार जाहीर करावी. जर हे झालं नाही तर आज जसे आम्ही एकत्र सर्व शेतकरी म्हणून आलो आहे तसेच यापुढेही तीव्र आंदोलन करण्यासाठी आम्ही एकत्र येऊ, असंच एकंदरीत या ठिकाणी गौरव नाईकर आणि विनायकराव भेंडे जे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आणि गौरव नाईकर हे प्रहारचे तालुका अध्यक्ष आहे आणि मी सुद्धा एक शेतकरी गणेश आप्पा झाडे या ठिकाणी हीच अपेक्षा करतो. यानंतरचं आंदोलन नक्कीच शेतकऱ्यामध्ये तीव्रता दाखवेल. धन्यवाद.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी.